नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आज थोडं सकाळी झिमझिम पडली पावसाची, पण पाऊस दुपारून काही आला नाही. उगं थोडी झिमझिम होती, पाऊस तेवढा जास्त नव्हता. पण ठीक आहे, आणखी पण काही बिघडलेलं नाही, म्हणजे आणखी पण तग धरून आहेत पिकं, पण आता पडायला पाहिजे पावसानं. वाट बघायला पावसाची. आभाळ तर बघा हे सगळं निरभ्र झालेलं आहे आणि वारं सुटायले. नशीबवान आहे ते शेतकरी जिकडं पाण्याची सोय आहे किंवा पाऊस चांगला पडते. आमचे जनावरं पण, आम्ही पण पावसाची वाट बघत आहोत. आमचं शेत पावसाची वाट बघते. तर पाण्यासाठी आमची खूप परेशानी आहे. ही आजचं नाही, पहिल्यापासूनच आहे. पण आता कमीत कमी शेतीला पुरण्यापुरतं तरी पाऊस पडायचा. दुसरं नवं काही करणं नाही झालं तरी, ऊस नाही जरी लावणं झालं, अगर फळबागा नाही जरी लावणं झालं तरी शेतातले उत्पन्न तरी ठीकठाक निघत होते. पण ह्या मागल्या 10-20 वर्षात पाऊस आमच्याकडं असंच सुरू आहे. त्याच्यामुळं आमची आर्थिक परिस्थिती आमचीच म्हणून नाही, आमच्या सगळ्या गावांची, बीड जिल्ह्यातलीच धरा की म्हणजे हालाकीचीच असल्यासारखी आहे. कारण पाणी आहे तर उगाच पाण्याला जीवन म्हणलेलं नाही. पाण्यापासूनच सगळ्या गोष्टी सुरू होत्यात आणि पाण्यापाशीच संपत्यात. तर समजा आपण जरी दुधाचा धंदा करायचा ठरविला तरी जनावरांना चाऱ्यासाठी आपल्याला हिरवा चाऱ्यासाठी पाणीच लागते आणि मग तिथंच येते. आता आम्ही शेळ्या केल्यात, शेळ्यासाठी हिरवा चारा लावला होता, तर तो आम्हाला मोडावा लागला. तरी आमच्या जवळपास म्हणजे सगळे नैसर्गिक शेतीवरच अवलंबून आहे. म्हणजे असं काही इकडं साधन नाही पाण्याचं. तर गरज आहे पावसाची आणि पाऊस पडेल ह्या 2 दिवसात अशी आशा आहे. तर आपण कोंबड्या बघू. शेळ्या तुम्ही बघितल्यातच आता. काय शेळीचं आज वाटलं होतं आज येईल म्हणून, पण काही दिसेना गेले. बसली होती एका ठिकाणी लई वेळ. आम्हाला वाटलं आज येते काय की, पण खायला आणलं की टाकायला, खायला आणलं की झालं लगेच उठली. सगळीकडं बघा कसं हिरवं हिरवं छान दिसतंय. उन्हाळ्यात रखरख दिसत होतं सगळं आणि आता बघा कसं हिरवं हिरवं दिसतंय. तर आज 21व्या दिवशीचं लासोटाचं आपलं कोंबड्यांचं लसीकरण आहे. आणि बरं अजून ते.
त्याच्यासाठी आपण हे भांडे घासून स्वच्छ ठेवलेले आहेत, हे दोन्ही भांडे आणि ह्या शेळ्या. म्हैस बाहेरून चारून आणली दादानं, चारून पाणी पाजून. आणि सगळे जर जनावर चारायचे म्हणलं तर आम्हाला चारासुद्धा पुरत नाही. म्हणजे जरी बांधाली खायला आला असलं तरी सगळे जर जनावर घेऊन जायचे म्हणलं तर चारा पुरत नाही, कारण बांध लई मोठे नाहीत आमचे आणि असले तरी तितका चारा पाऊस काळ दोनच पावसं पडलेत आमच्याकडं आणि त्याच्यावरच पेरणी केलेली आहे, त्याच्यामुळं चारा पाऊस असला तर वाढते. तर पाऊस तेव्हा का बघा कोंबड्या खायला कशा आहेत त्याला, नाही आणलं काही बसा. तर असं आहे. तर आपण आता तुम्हाला दाखवते. एक दोन कोंबड्या अंडे द्यायला सुरू झाले कालपासून. काल दिलते होते, परवा दिले होते, पण आज काही अंडे दिले नाहीत. ही असे डब्बे कापून आपण लावलेले, थंडी खायला टाकते काही की वाटते अशा या त्याजवळ सरका ग चला, नाही आणलं तुम्हाला काही खायला. तुम्हाला हे छोटे पिल्ले दाखवते, 21 दिवसाचे झालेले आहेत आता. तर आज ह्याच्या खालचा पेपर काढून टाकला आपण आणि पाणी पण काढून टाकले. आता 1-1.5 तास झालं, कारण थंड वातावरण आहे, ऊन नाही, त्याच्यामुळं तहान लवकर लागणार नाही. त्यांनी ते लसीकरणाचं पाणी पिलं पाहिजे म्हणून 2-3 तासांआधीच त्यांचे ही काढून ठेवायचे असते तर भांडे पाण्याचे. आपण तसे काढून ठेवलेले आहेत भांडे. आणि आता लस आणायला गेलेले आहेत साहेब, आता थोड्या वेळात लस घेऊन येते आणि आपण मग ही लस देणार आहोत. तर आणि आज काही झाडलेलं नाही बघा इथलं. ही कोंबड्या फोडत्यात, एक दिवस आड करून झाडतो आम्ही. ही कोंबड्या फोडतात आणि मग उद्या ह्याच्यावर उकंड्यावर नेलं तरी म्हणजे पटकन ही होते, अशी लेंडी फुटली जाते ना, त्याच्यामुळं तसंच ठेवले. तर इकडं बघा आपण हे असं उघडं केले. तर ते उघडं करण्याचं कारण हे आहे की वाऱ्यामुळं ती ही ग्रीन नेट लावलेलं आहे ते फाटायला लागलं, त्याच्यामुळं आपण ते काढून टाकलं आणि खालून लावलं. मांजराचा प्रॉब्लेम आपल्याला फक्त खालूनच आहे, मांजर खालून येते, त्याच्यामुळं आपण वरून उघडं केलं.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि काल कमेंट आली होती आपल्याला कोल्हापूरहून, नाव माझ्या लक्षात नाही एका दादाची, त्यांच्याकडे पाऊस सुरू आहे म्हणले. आणि कुठं पाऊस सुरू आहे आपलीकडं, तुमच्याकडे पाऊस सुरू असला तर कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.